नमस्कार, मी सौ Ragini अजय Kulkarni, Nashik. Saarth Shri Dnyaneshwari एकतरी ओवी अनुभवावी, अध्याय अठरावा, ओवी क्रमांक पंधराशे चौसष्ट. आ आ आ
मी तुझे प्रसादे, मी तुझे प्रसादे, लाधले आत्मबोधे, लाधले आत्मबोधे, मोहाचे तया कांदे, मोहाचे तया कांदे, नेदीच उरो, नेदीच उरो. मी तुझे प्रसादे, मी तुझे प्रसादे लाधलेनी आत्मबोधे, लाधलेनी आत्मबोधे मोहाचे तया कांदे, मोहाचे तया कांदे नेदीच उरो, नेदीच उरो, नेदीच उरो.
या ओवीचा आपण आता भावार्थ बघूया. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की वेदांचे सूत्र रूपाने असलेले मूळ जे गीताशास्त्र ते श्रीकृष्णांनी प्रगट करून दाखवले. बीजामध्ये सूक्ष्म रूपाने वृक्ष असतो, त्यानुसार कांडत्रयात्मक अखिल वेद हे सूत्र रूपाने गीतेमध्येच आहेत. मी गीतेस मूळ सूत्र का म्हणतो हे सांगताना माऊली सांगतात की कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड ही तीनही कांड गीतेमध्ये कोठे कोठे आली आहेत याचे सारांश रूपाने वर्णन केले आहे व प्रत्येक अध्यायाचा प्रतिपाद्य विषय कोणता हे संक्षेपाने सांगितले आहे. प्रथम अध्याय म्हणजे गीताशास्त्राची ही प्रस्तावना आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये गीताशास्त्र हे ज्ञानप्रधान असून मोक्षदानी असून संपूर्ण गीताच सूत्ररूपाने सांगितली आहे. तिसऱ्या अध्यायामध्ये अज्ञानबंधातून मोक्षप्राप्तीच्या साधनांचा आरंभ सांगितलेला आहे. बंधाने बद्ध अशा जीवाने काम्यनिषिद्ध कर्म त्यागपूर्वक टाळावीत व विहित कर्मे ही अत्यंत सद्भावाने करावीत असा भगवंतांनी निर्णय दिला. हेच गीतेतील कर्मकांड होय.
नित्य कर्माचरण केले असता निष्काम कर्माने मलदोषरहित होण्यासाठी ते काया वाचा मने ब्रह्मार्पण करावे, तसेच कर्मयोगाने ईश्वराशी भजन सेवा करावी, म्हणजेच कर्मयुक्त भक्ती व उपासना कशी करावी हे चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तेच विश्वरूप दर्शनाच्या अकराव्या अध्यायापर्यंत कर्मे इक्षु भजावा हे विस्ताराने सांगितले आहे. ईश्वर प्रसन्न झाला म्हणजे श्री गुरु संप्रदायामध्ये जे जीव शिवांचे जगत ईश्वर ऐक्यरूप अभिव्यक्त होते तेच पक्के दृढ रूपाने व्हावे म्हणून जी ज्ञानी भक्ताची लक्षणे सांगितली आहेत त्यांचा साधन म्हणून अवलंब केल्यास तो ऐक्यबोधच साक्षात्काराची अनुभूती म्हणून परावर्तित होईल. यासच उपासना कांड असेही म्हणतात. तदनंतर बाराव्या ते पंधराव्या अध्यायाच्या शेवटपर्यंत ज्ञानरूप फळांच्या परिपक्वतेची पूर्णता हा विषय असल्याने अध्याय क्रमांक बारा ते पंधरा हे ज्ञानकांड होय. मोक्ष हे एक परमफल आहे. मोक्ष साधनाशी सतत वैर करणारा आसुरी संपत्ती रूप अज्ञानवर्ग रूपी शत्रू हे सोळाव्या अध्यायामध्ये सांगितले. स्वस्वरूपाच्या मुक्कामावर पोचविणारा शास्त्ररूपी रक्षक घेऊन तो अज्ञानरूपी शत्रू जिंकावा हा संदेश भगवंतांनी सतराव्या अध्यायामध्ये सांगितला आहे. त्याचप्रमाणे उपसंहारामध्ये मागील कर्म, उपासना आणि ज्ञान या विषयांचा सारांश सांगितलेला आहे. वेद हे मूळचेच अतिसंपन्न आहेतच, परंतु त्यांचा अधिकार फक्त त्रैवर्णिकांनाच असल्यामुळे संसार दुःखात सापडलेल्या स्त्री शूद्रादिकांना उद्धार करणारा कुणी नाही हे जाणून वेदांनी मागील सर्व उणे फेडण्यासाठी वाटले त्यांना आपण सव्य व्हावे म्हणून वेदच गीता स्वरूपे प्रगट झाले. या निमित्ताने शुद्ध मोक्ष सुखाचे अन्नछत्रच घातले गेले. हे मोक्षद्वार सर्वांनाच कायम उघडेच ठेवले आहे. अर्जुनाच्या निमित्ताने श्रीहरीने ग्रंथ प्रगट करून जगाचे जन्म मरण रूप अनर्थ परंपरेचे एवढे मोठे ओझे कायमस्वरूपी दूर केले. ही गीता भगवंतांनी अर्जुनास ऐकवली. म्हणूनच ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की हा अर्जुन ज्या कुळात जन्म पावला ते कुळ अत्यंत पवित्र आणि धन्य आहे. या पार्थाने बहुपुण्य केले म्हणून सर्व शास्त्रांचा राजा जे गीताशास्त्र ते ऐकण्यास तो अधिकारी झाला. पुढे भगवंत म्हणतात की याच शास्त्राचा जो वागण्याचा संप्रदाय आहे तो स्वीकारून समजून घेऊन मग शास्त्रार्थाप्रमाणेच पार्था तू त्याचे अनुष्ठान करावेस. गीताशास्त्र सांगताना ज्यास सांगायचे आहे तो तपस्वी, गुरु व देव यांची भक्ती करणारा आहे हे तर पाहावेच, परंतु त्यांची जर शास्त्रश्रवणाविषयी जर तीव्र इच्छा नसेल तर त्याचा त्याग करावा. थोडक्यात म्हणजे गीताशास्त्र कुणास ऐकवावे हे भगवंत सांगत आहेत. भगवंत म्हणतात की जो तपस्वी आहे, हरिभक्त आहे, गुरुभक्त आहे, श्रवणाची इच्छा धरणारा आहे, माझ्याविषयी व माझ्या भक्तांविषयी आदर करणारा आहे, अशा सद्गुणांनी संपन्न असेल तोच या ग्रंथाचा अधिकारी आहे. हे गुण जर अंगी नसतील तर ब्रह्मदेवाच्या योग्यतेचा असला तरी त्यास गीताशास्त्र सांगू नये. माऊलींनी मंदिराची खूप सुंदर रूपक योजना मांडली आहे यासाठी. ते म्हणतात की तळाशी तपाचा बळकट पाया असून गुरुभक्तीचे पूर्ण मंदिर त्यावर उभारले आहे. या मंदिराच्या श्रवणेच्छारूपी दरवाजा सतत उघडा आहे. त्यावर अनिंदा रत्नाचा कळस आहे. त्या शुद्ध भक्तालयामध्ये गीता रत्नेश्वराची प्राणप्रतिष्ठा करण्यास सुचवले आहे. नंतरच पार्था तू माझ्या योग्यतेचा होशील. ओम या एका अक्षराच्या रूपाने अकार, उकार आणि मकार या तीन मात्रांच्या कुशीत जो ओंकार गर्भवासात अडकला होता तो वेदांचे बीज ओंकार गीतारूपी वृक्षांच्या शाखांनी बहरला आहे. त्यातील श्लोक हे गायत्री रूप फुले व फळांनी युक्त झालेले आहेत. जो माझ्या भक्तजनांच्या समुदायामध्ये गीताशास्त्र सांगतो त्याच्या इतका पृथ्वीतलावर मला इतर कोणी दुसरा प्रिय असू शकत नाही, असे भगवंत म्हणतात. तो संतजनांच्या सभेला भूषणच होतो. गीता श्रद्धापूर्वक परम आदराने पठण करणाऱ्यास, श्रवण करणाऱ्यास व अर्थज्ञान संपन्नास मी जो ब्रह्मानंद त्याच रूपाने फलद्रूप होतो. देवांनी पार्थास तप, गुरुभक्ती, सेवा तत्परता, अनिंदा व श्रवणेच्छू या लक्षणांनी युक्त असलेल्या अधिकारी व्यक्तीस गीता सांगावी व अनाधिकारी कोण आहे, तसेच गीताशास्त्राची फलश्रुती व संप्रदाय विधी सांगितल्यावर एक प्रश्न केला की अर्जुना, गीताशास्त्रातील सिद्धांत तू एकाग्रतेने ऐकलास का?
स्वस्वरूपाच्या अज्ञानापासून मागे उत्पन्न झालेल्या मोहाने तुला भ्रमिष्ट केले होते. तो मोह अजूनही शिल्लक आहे का? अजूनही पाप पुण्य पूर्वीप्रमाणेच तू जाणत आहेस का? माऊली म्हणतात की आनंदातिशयाने अर्जुन खरे तर हा पूर्ण ब्रह्मच झालेला होता. मी ब्रह्म आहे हे विसरून जगच ब्रह्मरूप त्याला दिसत होते. ते सुटून ब्रह्मपण रहित सहज स्थितीवर होता. परंतु त्याच्या हाताने पुढील युद्धकार्य साधण्यासाठी देवांनी पार्थास देहस्थितीस आणले. अर्जुनाचे अष्टसात्विक भाव दाटून आले व तो विनम्रपणे भगवंतांना म्हणाला की मी आपल्या स्वरूपाशी ऐक्य पावून कृतकृत्य झालो आहे व पाशविमुक्त देखील झालो आहे. मी अर्जुन आहे असा माझा देहाभिमान तर केव्हाच गळून पडला आहे. आपल्या प्रसादाने प्राप्त झालेल्या आत्मबोधाने मी माझ्या ठिकाणी त्या मोहाचे मूळ म्हणजेच अज्ञान कदापिही शिल्लक राहू देणार नाही. पार्थाच्या उत्तरातील हा मुख्य मुद्दा ओवीबद्ध करताना माऊली म्हणतात की मी तुझेनी प्रसादे लाधलेनी आत्मबोधे, मी तुझेनी प्रसादे लाधलेनी आत्मबोधे, मोहाचे तया कांदे नेदीज उरो. मी तुझेनी प्रसादे लाधलेनी आत्मबोधे, मोहाचे तया कांदे नेदीच उरो. आजची सेवा संत श्री ज्ञानेश्वर माऊली चरणी अर्पण. जय जय श्री राधे कृष्ण. धन्यवाद.